ज्यांनी कष्ट केलेले आहेत त्या सर्व स्टाफचे रिवॉर्ड आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांकडे पाठवून त्यांना लवकरात लवकर रिवॉर्ड तसेच प्रशस्तीपत्र मिळवून देणार आहोत.
Okay, roll sir. त्याचप्रमाणे
दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला लालजी मुलजी ट्रान्सपोर्ट कंपनीचे श्री मंगेश सुधाकर बकरे यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्या कंपनीच्या गोडाऊनमध्ये ठेवलेले नऊ लाख चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपयाचे कॉपर धातूचे दागिने, आपलं कॉपर धातूचे <coughs> रॉड आणि इतर साहित्य, कॉपर धातूचे ट्यूब चोरीला गेलेले आहेत. सदरची माहिती मिळताच त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन भेट दिली. तसेच गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कातकडे यांनी तसेच संपूर्ण टीमने भेट देऊन आजूबाजूचे सी सी टी व्ही फुटेजचे तांत्रिक विश्लेषण करून अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सदरची चोरी करणारे चार आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जवळजवळ सहा आपला सहा लाख ब्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपितांची पोलीस कस्टडी सत्तावीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत आहे. अशा प्रकारचे कृत्य पुन्हा घडू नये म्हणून पोलीस स्टेशनद्वारे <clears throat> या अशा चोरी करणाऱ्या इसमांना कायदा हातात घेऊन गुन्हेगारी कृत्य करू नये अशा प्रकारच्या सूचना पोलीस स्टेशनकडून देण्यात येत आहेत. तसेच असे कुठलेही प्रकार सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडणार नाही याची आम्ही स्वतः दक्षता घेत आहोत.
Okay sir.
Nilkantheshwar Mahadev मंदिर, सातपूर, नाशिक या ठिकाणी मंदिराची मंदिरातल्या मूर्तींची व देव वगैरे त्यांची चोरी झाली होती एकवीस तारखेला सकाळी सात वाजताच्या दरम्यान, तशी आपल्याला माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. आमच्या संपूर्ण डी बी पथकाने भेट दिली व आजूबाजूचे C C T V footage पाहून सदरचे चोरी करणारे इसम त्र्यंबकेश्वर साईडला गेलेले असे माहिती मिळाल्याने लागलीच आमच्या डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कातकडे तसेच त्यांची सर्व टीम त्र्यंबकेश्वर साईडला रवाना झाले आणि अवघ्या काही काळातच म्हणजे जवळजवळ चोवीस तासाच्या आतमध्ये सदरच्या सर्व मूर्त्या तसेच ज्या मूर्त्या चोरताना ज्या बाईकचा वापर केला होता ती बाईकसुद्धा हस्तगत केलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ दोन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
अशा घटना पुन्हा होणार नाही यासाठी आपण काय उपाययोजना केल्या?
अशा घटना पुन्हा होणार नाही यासाठी आपण संपूर्ण गावातले पूर्वी जे क्यू आर कोड लावले होते त्या ठिकाणी आता आपण रजिस्टर्स ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी गस्त वाढवून त्या रजिस्टरवर प्रत्येकांना सहाय्य करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या प्रकारे अशा घटना घडणार नाहीत याची काळजी घेत आहोत.
ओके.